नमस्कार मंडळी, चला तर चटकदार कोणाला खायला आवडत नाही? चटकदार तर सगळ्यांना खायचं असतं, पण त्याचबरोबर ते हेल्दी असायला हवं हेही आपल्याला वाटत असतं. तर चला तुमच्यासाठी हेल्दी आणि मस्त चटकदार रेसिपी मी आज घेऊन आले. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून मस्त चमचमीत असा पास्ता. हा पास्ता खाण्यासाठी हेल्दी आहे, त्याचबरोबर तो तितका चटपटीतसुद्धा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आपण गव्हाचं पीठ घेतोय. मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण पास्ता बनवतो त्यासाठी थोडं जास्त प्रमाणात मीठ घालायचं, म्हणजे चवीप्रमाणे. त्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं, 1 ते 2 चमचे तेल घालून याला मस्त असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित सगळ्या पिठाला तेल लागलं की थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे अजिबात पीठ पातळ मळायचं नाही. जेवढं घट्ट मळाल तेवढा तुमचा हा पास्ता टाईट आणि खायलासुद्धा तितका छान होणार आहे. त्यामुळे पीठ पाहू शकता आपण एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे. आता एकदाच पाण्याचा हात लावून याला आणखीन थोडंसं चोळून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी. तर चांगलं पीठ चोळून मऊ केलेलं आहे, पण पाण्याचं प्रमाण अगदी कमी ठेवलं आहे. बोट दाबलं तरी पटकन आत जात नाही, इतकं घट्ट आपल्याला इथे पीठ ठेवायचं आहे. याला आपल्याला रेस्ट करायला अजिबात ठेवायचं नाही. पिठाचे लगेच गोळे तयार करून याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. तर याचा गोळा केवढा करायचा, तर आपल्याकडे लिंबू असतं त्या साईजचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर या साईजचा गोळा करायचा आणि याची पोळी एकदम पातळ लाटायची असते, त्यामुळे गोळा आपल्याला छोटाच घ्यायचा आहे. ह्याच पद्धतीने सर्व गोळे तयार करून घेतले तर इथे आपले 9 पोळ्या होतील एवढे गोळे तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला लाटण्यासाठी थोडंसं याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे गव्हाचं. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची पेन्सिल लागेल किंवा तुमच्याकडे स्टिक असली तर तीसुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता. आता ह्या पेन्सिलचं काय काम आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्या अगोदर ह्या पिठाला आपल्याला सुक्या पिठामध्ये डीप करून लाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला ही पोळी एकदम पातळ लाटायची आहे, अजिबात कुठे जाड कुठे पातळ करायची नाही. एकसारखी सगळीकडून पातळ अशी पोळी आपण लाटून घेतोय. तर लाटताना थोडंसं पीठ पुन्हा सुद्धा लावून घेतलेलं आहे आणि मी याला एकदम पातळ लाटून घेणार आहे. तर सुरुवातीची पोळी पूर्ण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. काठसुद्धा एकसारखेच आपल्याला ते लाटून घ्यायचे आहे, म्हणजे याचा रोलसुद्धा एकसारखा आणि व्यवस्थित तयार होईल. त्यासाठी एकदम पातळ आणि एकसारखी आपण इथे पोळी लाटून घेतोय. पीठ घट्ट असल्यामुळे पोळी लाटायला अजिबात त्रास होत नाही, अगदी सहज ही पोळी लाटून तयार होते. जसा आपला पापड असतो उडदाचा त्या प्रकारे ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर तेवढी पातळ इथे पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला यामधून ट्रान्सपरंट दिसत असेल इतकी पातळ आपण पोळी लाटून घेतलेली आहे.
याला तुम्ही थोडंसं अशा पद्धतीने फिरवून घेऊ शकता. कुठे जाड वाटलं तर अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि आता याचा रोल तयार करायचा आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल, एकदम पापडा इतकी आपण पातळ पोळी इथे लाटून घेतलेली आहे, कारण याचा आपल्याला रोल करायचा आहे. ती खूप जाड असेल तर मात्र मग त्या पोळीचा आपल्याला रोल केल्यानंतर ती आतपर्यंत व्यवस्थित शिजणार नाही आणि मग तुमचा पास्तासुद्धा व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे पोळी पातळच लाटायची आहे, उंडासुद्धा छोटा घ्यायचा. अशा पद्धतीने आपण ही पेन्सिल आतमध्ये ठेवलेली आहे आणि याचा रोल करून घ्यायचा आहे. यासाठीच आपल्याला पेन्सिल किंवा स्टिक इथे लागतं. जर तुम्हाला वाटलं इझिली पेन्सिल यामधून काढताना बाहेर निघत नाहीये तर अशा वेळेला तुम्ही पेन्सिलला अगोदर तेल लावायचं आणि त्यानंतर पोळीचा रोल करायला घ्यायचा आहे. रोल करून झाला की अशा पद्धतीने थोडंसं त्याला हाताने गोल करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित चिटकलं जातं, म्हणजे आपले रोल सुटणार नाहीत. त्यामुळे रोल पूर्ण घट्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामधली पेन्सिल काढून घ्यायची. अगदी सहज निघते. तुम्हाला वाटलं तर सांगितल्याप्रमाणे थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तेल लावल्यानंतर तर ती अजिबातच अडकत नाही, अगदी सहज निघून येते. तर छान असा रोल तयार करून झालेला आहे आणि याला आतमधून तुम्ही पाहू शकता छान असं होलसुद्धा राहिलेलं आहे. तर याच पद्धतीने सर्व रोल मी इथे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आपले इथे 9 रोल तयार झालेले आहेत. इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं, पण यामध्ये स्टीट अशा सरळ आपल्याला ह्या रोल वाफवल्या जाणार नाहीत, त्यासाठी असं पसरट पॅन घेतला म्हणजे त्यामध्ये असे सरळ असे आपले उकडवल्या जातील. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये आपल्याला हे सर्व रोल जे आहेत ते टाकून घ्यायचे आहे. हे सर्व रोल उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला 10 मिनिटासाठी उकळवून घ्यायचे आहे. जास्त वेळ ठेवायचे नाही, अगदी 10 मिनिटांमध्ये परफेक्ट उकडल्या जातात. तर आपल्याला एकावर एक रोल ठेवायचे नाही, अशा पद्धतीने जेवढे बसतील तेवढेच रोल असे ठेवायचे आहे. तर इथे आपले सर्व रोल जे आहे ते ठेवून झालेले आहेत. आता याला 10 मिनिटं कुक करून घेऊया झाकण ठेवून. तर आता यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं हे रोल चांगले शिजवून घ्यायचे. 10 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता रोल आपले इथे फुगलेले देखील आहेत आणि छान आतपर्यंत शिजलेले आहेत. आता या रोलमधलं पाणी वेगळं व्हावं यासाठी मी इथे चाळणी घेतलेली आहे. ह्या चाळणीमध्ये सर्व रोल काढून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता छान असे शिजलेत म्हणून त्याला शाईनसुद्धा मस्त आलेली आहे. शिजले कसे ओळखायचे तर तुम्ही पाहू शकता. तर आता तुम्ही असे चौकोनी म्हणजे डायरेक्ट गोल कट करू शकता किंवा पास्त्याचा शेप देऊ शकता. पास्त्याचा शेप कसा द्यायचा ते मी तुम्हाला दाखवते. क्रॉसमध्ये कट केलं की याला मस्त असं पास्त्याचा सुद्धा शेप देता येतो. सर्व आपण इथे कट करून घेतलेले आहेत रोल, तुम्ही पाहू शकता.
इथे आपण तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तेलामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की त्याचमध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. कुठलाही स्पायसी पदार्थ तुम्ही बनवताय तर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट नक्की घाला, कारण तो पदार्थ जो आहे तो आणखीन रुचकर लागतो. त्यानंतर कढीपत्ता घातला, कांदा घातला, कांदा 1 मिनिटभरासाठी परतवून घेतला. त्यानंतर टॅमॅटो घातला, टॅमॅटोसुद्धा अर्धा मिनटं परतवला. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे तो पटकन असं थोडंसं परतला जातो, सॉफ्ट होतो. तर इथे व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये जो आपला टोमॅटो सॉस आहे तो 2 चमचे घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पास्ता मसाला आहे तो घालायचा आहे. मीठ बेतानेच घालायचं कारण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. त्यानंतर घरातले थोडेसे मसाले, हळद आणि चिली फ्लेक्स इथे टाकून घेतलं. व्यवस्थित मिक्स करायचं. थोडीशी हळद त्यामध्ये घातली आपण आणि हे सर्व मिक्स करून घेतलं. पास्ता मसालासुद्धा टाकून घेतला होता आणि पाहू शकता मस्त आपला मसाला इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये कट करून घेतलेला पास्ता आपल्याला घालायचा आहे. तर सर्व पास्ता आपण घालून घेऊया. इथे पास्ता घालून घेतला आणि अगदी आपल्याला अर्धा ते 1 मिनिटासाठी आता याला यामध्ये परतवून घ्यायचा आहे. अजिबात तुम्हाला जास्त वेळ लागत नाही हा पास्ता बनवण्यासाठी आणि इतका रुचकर आणि इतका हेल्दी हा पास्ता तयार होतो. तर आता हा पास्ता आपण छान असा यामध्ये मिक्स करून घेऊया. त्याला आपण स्टिकने तयार केलेला असल्यामुळे मधल्या होलमध्ये सुद्धा हा मस्त मसाला जाऊन बसतो आणि खाताना एकदम तोंडामध्ये टेस्ट त्याची रेंगाळत राहते. इतका सुंदर पास्ता रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच घरगुती आणि हेल्दी रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मस्त असा आपला पास्ता इथे परतवून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर छान असा रसरशीत अक्षरशः पाहताक्षणी तोंडाला पाणी येईल असा हा पास्ता इथे तयार झाला आहे. तर तुम्हालाही बऱ्याच जणांना असं खायचं आहे काहीतरी चटपटीत, पण असं हेल्दी हवं, तर हा पास्ता तुम्ही नक्की बनवू शकता. यावरतून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे. अगदी तुम्ही पाहू शकता 10 मिनिटामध्ये तयार होणारा घरातल्या अगदी हेल्दी साहित्यापासून मस्त असा आपला हा पास्ता तयार झालेला आहे. तर आता हा पास्ता तुम्ही लगेच खायला घेऊ शकता. गरमागरम आहे तोपर्यंतच त्याची टेस्ट आणखीन जबरदस्त लागते. तो थंड झाला तर तितकाच चविष्ट लागतो. तर तयार आहे आपला हा पास्ता. चला भेटूया नवीन एका रेसिपीसह. चला जाता जाता कोणी विसरला असेल चॅनलला सबस्क्राईब लगेच करा, कारण पुढील रेसिपीचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढील रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. धन्यवाद.